विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम Jagu Aanande shiku Aanande या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा व्हिडिओ हा खास कोणासाठी ते सर्वप्रथम जाणून घेऊया. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये प्रवेश घेतलेले B A, B Com, B S C, M A, M Com, M S C एवढंच नव्हे तर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या कुठल्याही अभ्यासक्रमासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे आणि ज्यांचा सेमिस्टर पॅटर्न आहे, त्याचबरोबर ज्यांचे रिपीटर विद्यार्थी आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्र हो, आपणा सर्वांना माहिती आहे की आपण सर्वजण आपल्या इतर जबाबदाऱ्या, घर, संसार, नोकरी, व्यवसाय, शेती, उद्योगधंदा हे सगळं सांभाळून आपण ह्या अभ्यासक्रम पूर्ण करत असतो. त्यासाठी आपल्या आपलं जे नियोजन आहे ते नियोजन अधिक चांगलं करता यावं यासाठी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये ज्या हिवाळी परीक्षा सुरू असतात साधारणतः डिसेंबर जानेवारीमध्ये, त्या परीक्षा नेमक्या किती तारखेपासून सुरू होणार आहे, त्या परीक्षेचं वेळापत्रक आपल्याला कधी मिळणार आहे, या परीक्षा एम सी क्यू स्वरूपात होणार आहेत की लेखी स्वरूपात होणार आहेत, त्याचबरोबर या परीक्षा ऑनलाईन होणार आहेत किंवा ऑफलाईन होणार आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आज सर्वप्रथमच जर का आपण या यूट्यूब चॅनलला असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पहिल्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया आपण की या वर्षी पास या वर्षी आपल्या हिवाळी परीक्षा या तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून नियोजित विद्यापीठाच्या सुरू होणार आहेत. म्हणजेच आपली तारीख काय असणार आहे, तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही आपल्या विविध अभ्यासक्रमांच्या संभाव्य परीक्षा सुरू होण्याची तारीख ही लक्षात घ्या. हे मी तुम्हाला जे सांगतोय त्या माहितीसाठी आधार काय आहे ते देखील सांगतो की यशवंतराव चव्हाण मा चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाने नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांसाठीचं एक जे परिपत्रक प्रकाशित केलेलं आहे ते विद्यापीठाच्या वेबसाईटला जाऊन आपणही बघू शकता. त्या नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या परीक्षे या परिपत्रकामध्ये या परीक्षा तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होतील असं विद्यापीठानं सांगितलं आहे. जेव्हा अगदी फायनल वेळापत्रक येईल त्यामध्ये जर का काही बदल झाला तर या चॅनलवरून मी तुम्हाला ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवेल. परंतु लक्षात घ्या की साधारणतः डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून आपल्या या परीक्षांना सुरुवात होणार आहे. आपल्याला या परीक्षेचं वेळापत्रक कुठं मिळणार आहे ते देखील आपण समजून घेऊया की आपल्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या वेबसाईटला ही सर्व वेळापत्रकं एक्झामिनेशन या टॅबमध्ये उपलब्ध असतात आणि हे डिजिटल वेळापत्रक आपल्याला नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपणा सर्वांसाठी खुली होणार आहेत, आपणा सर्वांना ती पाहायला मिळणार आहेत. याचाच अर्थ साधारणतः आठ ते बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान आपला प्रत्येक जो अभ्यासक्रम असेल, बी ए असेल, बी कॉम असेल, बी एस सी असेल, M A, M Com, M S C, M A education, B Ed किंवा कृषी, इतर जे जे तुमचे अभ्यासक्रम असतील त्या प्रत्येक अभ्यासक्रमाचं स्वतंत्र दिनांकानुसार, वेळेनुसार वेळापत्रक तुम्हाला हे विद्यापीठाच्या वेबसाईटला साधारणतः आठ ते बारा नोव्हेंबरच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. ते तुम्ही अवश्य पहा, त्यातनं तुम्हाला खात्री पटेल की आपला पेपर कुठल्या दिवशी आहे आणि आपण ते कसं नियोजन केलं पाहिजे. आपल्या मला माहिती आहे की आपल्यापैकी बहुतेक विद्यार्थी हे ड्युअल डिग्री प्रोग्रामला देखील ॲडमिशन घेतलेले असतील, तर त्यांना त्यानुसार आपल्या अभ्यासाची, आपल्या एकूणच परीक्षेचं नियोजन करण्यासाठी हे वेळापत्रक अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. आता पुढचा जो प्रश्न असतो की आपल्या या परीक्षा ऑनलाईन होणार आहेत की ऑफलाईन होणार आहेत, तर त्याचं उत्तर असं आहे की विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या आत्तापर्यंतच्या नव्वद पंच्याण्णव टक्के सगळ्या परीक्षा ह्या ऑफलाईन पद्धतीनं झालेल्या आहेत, फक्त कोरोना काळाचा अपवाद वगळता, कारण ती एक अपवादात्मक परिस्थिती होती. त्यामुळे त्या दोन तीन वर्षाच्या कालावधीमध्येच फक्त विद्यापीठानं ऑनलाईन पद्धतीनं परीक्षा घेतल्या होत्या. त्यामुळे आपल्यापैकी बहुतेक सर्वांच्याच परीक्षा या ऑफलाईन पद्धतीनंच होणार आहेत. ऑफलाईन पद्धतीनं आपले जे पारंपरिक अभ्यास केंद्र असतं त्या अभ्यास केंद्रावर जाऊन आपल्याला प्रत्यक्ष स्वरूपात या परीक्षा द्यायच्यात, हे लक्षात घ्या. म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं परीक्षा होणार नाहीत हे तुम्ही सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. यानंतर शेवटचा जो प्रश्न आहे जो की अत्यंत महत्त्वाचा आहे की आपल्या परीक्षा या एम सी क्यू पद्धतीनं होतील की लेखी पद्धतीनं होतील, तर त्याचंही उत्तर असं आहे की फक्त जेव्हा कोरोना काळ होता तेव्हा कोरोना काळामध्येच विद्यापीठानं त्या परीक्षा एम सी क्यू पद्धतीनं, ज्याला आपण वस्तुनिष्ठ स्वरूपाचे प्रश्न म्हणतो, त्या पद्धतीनं घेतल्या होत्या. आता मात्र या परीक्षा अशी कुठलीही परिस्थिती नसल्यामुळं आपल्या पारंपरिक पद्धतीनं लेखी स्वरूपात होणार आहेत आणि त्या परीक्ष-, परीक्षेमध्ये प्रामुख्यानं आता सध्याचे तुमची जी प्रश्नपत्रिका असणार आहे त्या प्रश्नपत्रिकेमध्ये एम सी क्यू स्वरूपाचेही काही पाच दहा प्रश्न असतील ज्यांच्यासाठी एक गुण असेल, लघुत्तरी स्वरूपाचे प्रश्न असतील जे की काही तीन गुणांचे असतील, काही पाच गुणांचे असतील आणि दीर्घोत्तरी प्रश्न ज्याला म्हणतो आपण ते साधारणतः दहा गुणांचे असतील. तर त्या पद्धतीने आपल्याला या परीक्षा द्यायच्या आहेत. विद्यार्थी मित्र हो, आशा आहे की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त वाटला असेल, महत्त्वाचा वाटला असेल. याच्या संदर्भातले आपल्या कॉमेंट्स असतील त्या कॉमेंट्स, अ, कॉमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पाहायला पाठवायला विसरू नका. आपल्या कॉमेंट्स आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि तुम्हाला यापुढेही आणखी कुठले महत्त्वाचे व्हिडिओ पाहिजे असतील तर त्याचेही तुम्ही, अ, कॉमेंट बॉक्समध्ये माहिती देऊ शकता, कॉमेंट्स करू शकता. आणि हा व्हिडिओ आपण, अ, शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया पुढे, पुढे एका अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much.